माझी आकांक्षा तिनं एवढं कॉन्फिडन्सली सांगितली होती, पप्पा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी 90 प्लस करणार म्हणजे करणार.
तुला काय हो असं वाटतंय?
यापुढे मला असं व्हावंसं वाटतं की मी एक IIT company, IIT engineering होऊन माझ्या आई वडिलांना खूप मोठं करावं, त्यांचं स्वप्न पूर्ण करावं.
फोटो याच्यासाठी दिलेला आहे की जगामध्ये सगळ्यात जास्त नॉलेज जर, सगळ्यात जास्त डिग्र्या जर कुणाला असतील तर ह्या माणसाला आहेत. आज तुम्हाला आम्हाला माहित आहे की रस्त्याने फिरायला देखील आम्हाला अडचणी होत्या, जगायला देखील अडचणी होत्या, चांगले कपडे घालायला अडचणी होत्या, माणसाला वरी मान करून बोलायला अडचणी होत्या. हे सगळं आम्हाला आज माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्या एकट्या माणसामुळे मिळालेला आहे.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. सुगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील भुजंग अर्जुने यांच्या मुलीने म्हणजे आकांक्षा भुजंग अर्जुने हिने 10वीच्या परीक्षेमध्ये 92% मार्क्स घेऊन घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. परंतु आपल्या देशामध्ये कौतुक असेल, सत्कार असेल किंवा म्हणजे कुठल्याही पद्धतीचे प्रेरणा देण्याचं काम असेल, ही जात बघून केलं जात आहे का? म्हणजे जातीचे चटके अजून सहन करावे लागतात का? हाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. कारण 92% मार्क्स घेऊन सुद्धा आकांक्षाचा कुणीही सत्कार केला नाही. त्या सुगाव गावामध्ये किंवा त्या शाळेने असेल किंवा सुगाव गावच्या सुजाण नागरिकांनी असेल किंवा कुणीही असेल, तिचा कुणीही सत्कार केला नाही. कारण राहुल गायकवाड सर जे की लातूर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक चांगले शिक्षक म्हणून, आदर्श शिक्षक म्हणून किंवा बुद्धाच्या सम्यक संबुद्ध मार्गावर चालणारे शिक्षक म्हणून सर्व परिचित आहेत. त्या राहुल गायकवाड सरांनी भुजंग अर्जुने यांना कॉल केला की तुमच्या मुलीने आकांक्षाने 92% मार्क्स घेतलेले आहेत आणि 92% मार्क्स घेतलेले आहेत, तिच्या सत्कार केलेला फोटो पाठवा. तशा पद्धतीचे सत्कार केलेली ते रील बनवून किंवा कौतुकाची पोस्ट बनवून मी टाकतो. अशा पद्धतीचा कॉल भुजंग अर्जुन यांना केला असता त्यांनी सांगितले की माझ्या मुलीचा कुणीही सत्कार केला नाही, कुणीही कौतुक केलं नाही, कुणीही फोटो काढला नाही, तर मी फोटो कुठून पाडू? मग अशा पद्धतीनं म्हणल्यानंतर राहुल गायकवाड सरांना असं म्हणजे मनामध्ये चर्र झालं किंवा म्हणजे राहुल गायकवाड सरांना अतिशय वेदना झाल्या आणि त्यांनी सांगितलं की भुजंगराव, तुमच्या मुलीचा सत्कार मी तुमच्या घरी येऊन स्वतः करतो. आणि अशा पद्धतीने राहुल गायकवाड सर यांनी सुगाव येथे जाऊन त्यांच्या घरी जाऊन जिथं की 10 बाय 10च्या रूममध्ये भुजंग अर्जुने हे खाजगी कार्यालयीन कामं करून स्वाभिमानाने जगत असतात आणि तिथं त्या मुलीने अभ्यास करून 92% मार्क्स घेतलेले आहे. अशा ठिकाणी जाऊन राहुल गायकवाड सर यांनी त्या मुलीचा सत्कार केला, पेढे भरवले, सर्वांना पेढे वाटले, हार शाल आणि विशेष म्हणजे जगाला प्रेरणा देणारे, या मानवतेला प्रेरणा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा त्या मुलीला गिफ्ट देऊन किंवा भेट देऊन एक बाबासाहेबांचा आदर्श विचार समोर ठेवून मार्गक्रमण करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा राहुल गायकवाड सर यांनी तिथे जाऊन दिल्या.
धर फोटो काढ व्यवस्थित. बस मग, बस बस. हो, आता हे खाली ठेव. आणखी ग्रंथ ग्रंथ आणि पुष्प घेऊन मामा स्वागत करतो.
मग प्रश्न असा निर्माण होतो की दलितांचे असतील, मागासवर्गीयांचे असतील, म्हणजेच या देशातील उपेक्षित समाजाचे, वंचित समाजाच्या विद्यार्थ्यांनी कितीही म्हणजे गुणवत्ता
ग्रंथ आणि पुष्प घेऊन मामा स्वागत.
खूप खूप अभिनंदन बेटा.
संपादन केली, कितीही म्हणजे टॅलेंट संपादन केलं
आता यानंतर मामा सगळ्यांना पेढे वाटतो.
यानंतर
तरीही त्यांच्या गुणवत्तेचं कौतुक करायचं नाही का,
मधू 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 आणि मधू आणि
मधु आणि सम्राट पेढे वाटते.
किंवा जात बघून कौतुक करायचं आणि जात बघून कौतुक करायचं नाही का, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी नक्कीच निर्माण होत आहे का. आणि 92% प्राप्त करणाऱ्या आकांक्षाने तिथं आपली मनातली इच्छा स्पष्ट, आकांक्षाने आपली आकांक्षा किंवा महत्वाकांक्षा स्पष्ट करताना सांगितलं की मी माझ्या आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करणार आहे आणि IIT engineer बनून मी माझ्या आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करणार आहे, अशा पद्धतीची म्हणजे तिने इच्छा त्या ठिकाणी व्यक्त केली. मग म्हणून या ठिकाणी प्रश्न असा निर्माण होतो की खरोखरच इथं जात बघून, धर्म बघून, पंथ बघून गुणवत्तेला म्हणजे संधी दिली जाते का आणि गुणवत्ता नाकारली जाते का, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि
इथं आलते दोनदा बोल.
घाला सत्कार लेखा भुजंगला घाला.
नाही, आधी कसा
करू की थांब, करतो सगळं. हा, घाला दिली दिदीला घाला. हा घाल विकास भुजंगला घाला.
जरा जरा फुट काढा.
असं तिकडे तिकडे तिकडे.
हा बघा एक मिनिट.
इकडे तोंड करा.
हा
अंग असं.
एक मिनिट. हा बसा आता एक मिनिट असं या.
काय पदर घालते बदल
बसा, बसा आता इथं बसा.
एक फोटो घे भुजंग तू. विकास तुझ्या फोनमध्ये घे फोटो. तुझा फोन काढून घे. धर पेपर धर, गोळा कर.
भारी झालं.
बाबा फोटो काढ तू, फोटो काढ पद्धतशीर. धर नाही फोटो काढ व्यवस्थित.
हे पडलं बघा.
बस मग बस बस.
आमच्या मामाला
सुनो.
आता हे खाली ठेव. आणखीन एक पुस्तक, ग्रंथ, म्हण ग्रंथ आणि पुष्प देऊन मामा स्वागत करते तुला. म्हण.
आता ग्रंथ आणि पुष्प देऊन मामा स्वागत करते.
असं धाट करावं लागते लेकरांना.
ओके, खूप खूप अभिनंदन बेटा. आता यानंतर मामा सगळ्यांना पेढे वाटणार. मधू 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 आणि मधू आणि
यानंतर मामा सगळ्यांना पेढे वाटतील. मधू आणि सम्राट पेढे वाटतील.
या रे.
वगैरे नसल्यामुळे आम्हाला क्लिअर कळलाच गेला. मग हिनं हिच्या त्या मामाच्या पोराला फोन करून सांगितले, मला निकालच समजना गेला, इथं रेंज नाही. मग त्या पोरानं निकाल बघितला ना, आम्हाला टाकलं. टाकल्या टाकल्या बघितल्या बघितल्या मला एवढा भरून आलं राहून. माझी आकांक्षा तिनं एवढं कॉन्फिडन्सली सांगितली होती, पप्पा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी 90 प्लस करणार म्हणजे करणार. ज्या दिवशी मला तेवढे मार्क पडल्यानं कळालं त्यावेळेस माझं मन एवढं भरून आलं. माझी राहुल, मी अशा कंडिशन मध्ये लेकराला मी कधीच चुकून सुद्धा कुण्याच लेकराला मी बरं शब्द करत नाही. आपलं घरदार एवढं लहान असताना सुद्धा माझी मई कंप्लीट शाळेतच कुण्या पद्धतीचा अभ्यास करत असेल ते असेल, मधली रूम त्या रूमपेक्षा सुद्धा लहान असताना ती दोघी मोठ्या मधल्या रूम मध्ये आम्ही तिघजण बाहेर झोपायचो. कशी अभ्यास करते काय करते, मी कधीच आम्हा दोघांचं असं ठरलेलं असतं की लेकराला आपण कोणत्याच लेकराला आपण प्रेशर टाकायचं नाही, जेवढे पडतील तेवढे पडतील. त्या दिवशी निकालाच्या 2 दिवस अगोदर एवढं हिनं मुडहाप झाली. मी पप्पाला मम्मीला तर मी सांगितले हो, मी 90 प्लस करणार आहोत. शेवटी मला दुसरे कुणच शिक्षक लोक सांगायचे की तुमच्या मुलीला 100% चांगले मार्क पडणार आहेत. आणि तिला किती कॉन्फिडन्स होता. मी दररोज पेपर झाला की ही पेपर कसा गेला, ती पेपर कसा गेला म्हणून मी रोज तिचंही घ्यायचं. पप्पा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, काहीच विषय करू नका. आणि कुठं मी जास्त असं काही
त्यांनी मला कधीच अभ्यासासाठी किंवा इतर कुठल्याही कामासाठी
हा. हम्म.
मला कधीच त्यांनी त्रास वगैरे काही दिला नाही. मला सतत त्यांनी सांगितलं की तू अभ्यास कर, तुला पुढे जाऊन चांगलं व्हायचंय.
हम्म. हम्म.
आणि आता पण ते मला कधीच असं म्हणत नाहीत की तू मुलगी आहेस, तू असं करू नको, तसं करू नको.
हम्म. हम्म. हम्म.
ते मला सतत अभ्यासासाठी प्रोत्साहन करतात आणि यापुढेही करत राहतील अशी माझी इच्छा आहे.
तुला काय व्हायचं आता याच्यानंतर?
आणि मला तसं वाटतं.
आजीच्या मार्गदर्शनात
तुला?
काय हो असं वाटतंय?
यापुढे मला असं वाटतं की मी एक IIT company, IIT engineering होऊन माझ्या आई वडिलांना खूप मोठं करावं, त्यांचं स्वप्न पूर्ण करावं. आतापर्यंत आमच्या फॅमिलीमध्ये कोणी झालं नाही तितकं मोठं, तितकं मला मोठं व्हायचंय आणि माझ्या मम्मी पप्पांचं नाव मोठं करायचंय, एवढीच माझी इच्छा आहे.
खूप खूप ऐकायला, छान छान, खूप सुंदर. ठीक, बस. त्यानंतर कौतुक आहे लेकराचं. तुम्हाला या ठिकाणी बेटा तुला ही फोटो दिलेला आहे आपण. हा फोटो म्हणजे बाबासाहेबांचा फोटो आहे बेटा. हा फोटो याच्यासाठी दिलेला आहे की जगामध्ये सगळ्यात जास्त नॉलेज जर, सगळ्यात जास्त डिग्र्या जर कुणाला असतील तर ह्या माणसाला आहेत. आज तुम्हाला आम्हाला माहित आहे की रस्त्याने फिरायला देखील आम्हाला अडचणी होत्या, जगायला देखील अडचणी होत्या, चांगले कपडे घालायला अडचणी होत्या, माणसाला वरी मान करून बोलायला अडचणी होत्या. ही सगळं आम्हाला आज माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या एकट्या माणसामुळे मिळालेला आहे. आणि घटनेतून अधिकार तुम्हाला आम्हाला सन्मानात जगण्याचे त्यांनी जगामध्ये पहिल्या 20 लोकांमध्ये बाबासाहेबांचं नाव घेतलं जातं. एवढे विद्वान आहेत त्यांनी. कुठलीच परिस्थिती असंच होतं, बाबासाहेबांची रूम काही अशीच होती, मी बघून आलोय मुंबईला विकास होता तिथं, त्या PDD चाळीमध्ये एकाच रूम मध्ये बाबासाहेब बसायचे. ते तिकडे एक शेळीचं पिल्लू असायचं, आई वडील काम करा, आई वडील तिथं, दुसरे दोन चार भाऊ, आणि तिथंच किचन मध्ये काम करत करत बाबासाहेबांनी अभ्यास केला आणि जगामध्ये एवढे मोठे झाले बाबासाहेब, एवढे विद्वान झाले. आणि म्हणून परिस्थिती माणसाला थांबवत नाही, कष्ट करण्यासाठीच्या त्या प्रेरणा आहेत. आपल्याला कुठं जायचंय आणि कुणीकडे जायचंय ते बाबासाहेबांकडे बघून आपल्याला पुढे जायचंय. आणि एवढे आपल्याला हक्क अधिकार मिळवून दिलेले आहेत बाबासाहेबांनी. आणि आपण सन्मानानं स्वाभिमानानं जगण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पुस्तक दिलेलं आहे, तुम्हाला ग्रंथ दिलाय. हा ग्रंथामध्ये मांग समाजाच्या काय काय अडचणी आहेत, कशा कशा प्रॉब्लेम आहेत, कशा मानसिकता आहेत, आपण का मागे राहतो, आपल्याला बोलायचं काय अडचणी येत आहेत, आपण शिक्षणात का मागे आहोत, नोकरीत का मागे आहोत, आपण एकमेकाकडे का नीट बघत नव्हत, एकमेकाच्या जवळ का जात नव्हत, का त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा समजून घेतो. हे तीन पुस्तक आहेत, हे समजून छोटं छोटं तुला वेळ मिळेल तसं तुम्ही सगळेजण वाचा, समजून घ्या. आपण आपलं भलं पिढ्यानपिढ्या देवाधर्मानं मोप आपल्या आपल्या आजोबा पंजोबानं खूप त्यांची आराधना केली देवाची बेटा, परंतु आपल्या परिस्थितीमध्ये कधीच बदल झालेला नाही. आपण खूप नवस करतो, ते नवस करण्यासाठी दिवस रात्र लोकांचे बुद्धी काढतो, काम करतो, कष्ट करतो, कर्ज काढून ती नवस फेडतो, नवसाचा मोठा कार्यक्रम करतो. सोयरे आपलं तर घर कर्जात, कर्जातच कर्जात.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.